Audio Jungle. Audio Jungle.
मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन अभिवादन सोहळ्याच्या निमित्तानं ही आपली तिसरी पत्रकार परिषद आहे आणि आपण सगळ्यांनीच खूप छान प्रसिद्धी यापूर्वी दिलेली असल्यामुळे maharashtra मध्ये या उत्सवाच्या अनुषंगाने एक अतिशय आनंदाचं वातावरण आहे. या पत्रकार परिषदेला माझ्यासमवेत पलीकडच्या बाजूला सत्यवान गायकवाड आहेत, बहुजन समाज पक्षाचे, congress पक्षाचे pune शहराचे सरचिटणीस माननीय मिलिंदजी आहिरे आहेत. त्यानंतरनं पुणेचे उपमहापौर आणि आंबेडकरी चळवळीतील नेते माननीय डॉक्टर सिद्धार्थ धेंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबरीनं रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील नेते आणि Republican Party of India Athawale गटाचे maharashtra चे सचिव, संघटन सचिव माननीय परशुराम वाडेकर साहेब हे देखील या बैठकीला, या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. त्यानंतरनं सुवर्णा डंबाळे आमच्या रिपब्लिकन युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत, त्या देखील या बैठक पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. तर मी पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. देशभरातील 1 जानेवारी 2024 रोजी पेरणे या ठिकाणी जो भीमा कोरेगाव विजयस्तंभ अभिवादन सोहळा होणार आहे, या सोहळ्यासाठी राज्यभरातील आणि देशभरातील सुमारे 30 लाख अनुयायी अभिवादनासाठी दाखल होणार आहेत. या 30 लाख लोकसंख्येमध्ये प्रामुख्यानं maharashtra व्यतिरिक्त उत्तर प्रदेश असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, यासह देशाच्या विविध जवळपास सर्वच भागातून आंबेडकर अनुयायी यावर्षी पहिल्यांदाच मोठ्या संख्येनं या उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. यावर्षी शौर्य दिनाच्या अनुषंगाने कोणताही तणाव नाही. त्याचबरोबरीनं maharashtra मध्ये सुद्धा सध्या कोणत्याही स्वरूपामध्ये जातीय तणाव maharashtra मध्ये नाही. त्यामुळे यंदाचा उत्सव हा मोठ्या हर्षोल्लासात, आनंदामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये पार पडेल अशी आमची खात्री आहे आणि तशी आम्हाला आश्वासकता सर्वत्र गेल्या 3 महिन्यापासून काम करतोय त्यामुळे जाणवत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की भीमा कोरेगाव शौर्य दिन अभिवादन सोहळ्यासाठी जे 30 लाख अनुयायी येणार आहेत त्यांच्यासाठीच्या सर्व पायाभूत सुविधा ह्या जिल्हा प्रशासनाने आम्ही सर्व नेते म्हणजे pune शहरामधील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी तयार केलेल्या भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीच्या वतीने गेल्या 3 महिन्यांपासून विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर आमच्या 40पेक्षा जास्त बैठका झालेल्या आहेत, ज्यामध्ये pune Police आयुक्तांबरोबरच्या असेल, कलेक्टरबरोबर असेल, सगळ्यांच्या बैठका झाल्या आहेत. त्याच्यामध्ये ज्या सूचनांचा आम्ही अंतर्भाव केला होता त्या सगळ्या ह्या नियोजनामध्ये घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे नियोजन परिपूर्णतेकडे जाते.
दुसरी अतिशय महत्त्वाची बाब या वर्षापासूनच झालेली आहे की एवढ्या मोठ्या संख्येला मॅनेज करणं थोडंसं अवघड आहे. हा उत्सव एका दिवसामध्ये बंदिस्त होणं थोडंसं अवघड आहे, म्हणून सर्व समाजाच्या वतीनं, सर्व लोकांच्या वतीनं आणि प्रशासनाच्या सहयोगातून आम्ही एक निर्णय घेतला होता की या वर्षीचा अभिवादनाचा कार्यक्रम हा केवळ 1 तारखेपुरता मर्यादित न राहता तो 31 डिसेंबर व 1 जानेवारी असा 2 दिवस तो होणार आहे. आणि तसं आव्हान राज्यातल्या जनतेला केलं गेलं होतं. त्याचा एक चांगला सकारात्मक परिणाम आम्हाला जाणवतोय. राज्यभरातून आणि देशभरातून अनेक लोक, विशेषतः ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलांसमोर येणारे जे कुटुंब म्हणून अभिवादनाला येणारे लोक आहेत, हे 31 डिसेंबरलाच अभिवादनासाठी येणार आहेत. आणि त्यासाठी त्यांची संख्या आम्ही आतापर्यंत जी करतोय ती साधारणपणे 5 लाख लोकांच्या अपेक्षित असणार आहे. आणि त्यानंतरनं 1 तारखेला मात्र मुख्य उत्सवाच्या वेळेला सकाळी 6 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार हे राज्य सरकारच्या वतीनं अभिवादन करणार आहेत, त्या मानवंदना देणार आहेत. त्यानंतरनं रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि भारताचे केंद्रीय मंत्री माननीय श्री रामदासजी आठवले साहेब हे देखील त्या ठिकाणी त्यांच्या समर्थकांसह अभिवादनासाठी येणार आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे देखील त्या ठिकाणी अभिवादन करणार आहेत. त्याचबरोबरीनं त्यांचे बंधू रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष भीमराव आंबेडकर हे देखील अभिवादनासाठी त्या ठिकाणी दाखल होणार आहेत सकाळीच. त्यानंतरनं पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि ज्येष्ठ नेते माननीय जोगेंद्र कवाडे सर प्राध्यापक हे देखील अभिवादनाला येणार आहेत. उत्तर प्रदेशमधून गेल्या काही वर्षांपासून ह्या अभिवादनासाठी येणारे चंद्रशेखर आझाद जे भीम आर्मीचे प्रमुख आहेत ते देखील ह्या अभिवादन सोहळ्यासाठी सहभागी होणार आहेत. अशा एकंदरीतच सर्व नेत्यांचं आपण मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करणार आहेत. त्याचबरोबरीनं माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील या अभिवादन सोहळ्याला येणार आहेत. माजी मंत्री माननीय चंद्रकांत हंडोरे हे देखील या सोहळ्याला येणार आहेत. विशेष करून जिग्नेश मेवाणी जे गुजरातचे आमदार आहेत आणि youth leader of Dalit संदर्भातले आहेत ते सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. त्यानंतरनं सकाळी 8:30 वाजता समता सैनिक दलाची एक मानवंदना परेड त्या ठिकाणी होईल. बँड पथकासह ते त्या ठिकाणी संचलन करतील, अभिवादन करतील, मानवंदना देतील. त्यानंतरनं 9:30 वाजता यावर्षी पहिल्यांदाच भारतीय सैन्य दलातल्या महार रेजिमेंटमध्ये जे सैनिक होते, जे निवृत्त झालेले आहेत, असे सुमारे 1500पेक्षा अधिक सैनिक हे एकत्रित आले. ते गेल्या 6 महिन्यांपासून त्यासाठी प्रयत्न करतायत आणि ते त्यांची एक मानवंदना परेड या ठिकाणी करणार आहेत. ती मानवंदना परेड ही त्यांच्या युनिफॉर्ममध्ये ते करणार आहेत. ही परेड करत असताना ते भारतीय सैन्य दलामध्ये महार रेजिमेंटचं जे गाण आहे, गीत आहे, ते महार गाणंसुद्धा त्या ठिकाणी ते गाणार आहेत आणि ते एक पुष्पचक्र अर्पण करून ते अभिवादन करणार आहेत. त्याचबरोबरीनं आंबेडकरी चळवळीमध्ये जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत किंवा उत्साही तरुण आहेत यांच्याकडून काही ढोल ताशा पथकं तयार केली गेलेली आहेत, ढोल लेझिम पथकं तयार केलेली आहेत, ते देखील मागच्या वर्षीप्रमाणे त्या ठिकाणी आपलं कलाकौशल्य सादर करणार आहेत. अभिवादन सभा ज्या आहेत ते त्या ठिकाणी सगळे चालू राहतील. आणि एकंदरीतच यावर्षी नियोजन उत्तम प्रकारे असल्यामुळं आमचं सगळ्यांचं आनंदाचं वातावरण आहे. आम्ही सर्व जिल्हा प्रशासनाने केलेल्या नियोजनाबाबत समाधानी आहोत. याबाबतीत आम्ही यापूर्वी देखील प्रेस नोट काढली होती आणि ह्या वेळेला आनंदाचा आणखीन एक महत्त्वाचा टप्पा आम्हाला या ठिकाणी आहे की आंबेडकरी आंदोलन किंवा आंबेडकरी अभिवादन हे कोणत्याही नवसातून होत नसतं किंवा कुठल्याही अर्पण ह्याच्यातनं होत नाही, तर ते हे पुस्तक खरेदीतून होत असतं, आंबेडकरी साहित्य खरेदीतून होत असतं, कॅलेंडर्सच्या खरेदीतून होत असतं. आणि महापरिनिर्वाण दिनाला इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि वर्तमानपत्रातून काही बातम्या प्रसारित झाल्या होत्या की 100 कोटी रुपयांची पुस्तक विक्री झाली होती. तो धागा पकडून भीमा कोरेगाव विजय स्तंभाला देखील त्याच विक्रमाशी बरोबरी करण्याची आमची तयारी सुरू झालेली आणि त्यासाठी आम्ही सर्व समन्वय समितीनं या कमिटीचे जे अध्यक्ष आहेत राजेंद्र देशमुख, कलेक्टर राजेश देशमुख यांना विनंती केली होती. त्याचबरोबर बार्टी समाज कल्याण आयुक्त यांना विनंती केली होती की विजय स्तंभाच्या लगतच आंबेडकरी साहित्य विक्रेत्याचे स्टॉल असावेत आणि ती आमची मागणी मंजूर झालेली आहे आणि त्या ठिकाणी जवळपास 300 स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे हा उत्सवाचा एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे आणि सगळेजण त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होतोय आणि त्यामुळे आम्ही या उत्सवामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं अशी आम्ही सगळ्यांना विनंती केली. माननीय वाडेकर साहेब बोलतील, त्यानंतर डॉक्टर ढेणे बोलतील.
ठिकाणी काही दिवसापासून 15,000पेक्षा अधिक सर्व अधिकारी कर्मचारी या भीमा कोरेगावच्या उत्सवासाठी मनापासून काम करतात, त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो. आणि विविध पक्ष संघटनाचे कार्यकर्ते देखील या उत्सवामध्ये मोठ्या जोमाने देखील कामाला लागलेले आहेत. हा उत्सव आता पुण्याचा किंवा maharashtra चा मर्यादित राहिला नसून तो भारतातला एक नामांकित उत्सव असा आहे, अशी एक छाप आता नजीकच्या काळात पडलेली आहे आणि या उत्सवाची चर्चा जगामध्ये होत आहे. त्यामुळं pune जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीच्या नागरिक कार्यकर्त्यांनी भारतातील येणाऱ्या सर्व आंबेडकरी अनुयायी नागरिकांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत. अनेक पक्ष संघटना वेगवेगळ्या भूमिकेतून काही ना काही तिथं करत आहेत.
यावर्षी भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष सुरू झालेलं आहे. या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी आम्ही यांना विनंती केलेली आहे की स्तंभावर जे फुलाचं डेकोरेशन असतं त्याच्यावर भारतीय संविधानाची प्रतिकृती, प्रियांबलची प्रतिकृती उभी करावी, जेणेकरून की या भारताच्या अमृत महोत्सवी संविधानाच्या वर्षाला सुरुवात होते तर त्यांनी ती तत्वता मान्य केलेली आहे.
पण होईल मग.
त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आम्ही आभार मानतो. आणि या ठिकाणी सकाळी 11 वाजता केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब येणारच आहेत. गर्दीचं जे हे असतं
नियोजन.
नियोजन, हे गर्दीची संख्या दरवर्षी वाढत चाललेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या परिसरातील नागरिकांना parking आणि बाकी सगळ्या व्यवस्था या राज्य शासनाने काही जागा हस्तांतरित करून त्या केल्या पाहिजे, तशा पद्धतीचं प्रशासन काम करत आहे. याबद्दल आम्हाला व्यक्तिशः समाधान आहे. पुन्हा एकदा आम्ही भीमा कोरेगावच्या या उत्सवामध्ये, हा pune जिल्ह्यातला एक मोठा उत्सव आहे. आळंदीतला आपला पालखी उत्सव असतो, त्याच्यानंतर हा pune जिल्ह्यातला एक मोठा उत्सव की जिथं संख्या सगळ्यात मोठी असते आणि सगळे प्रशासन आता लक्ष घातलेलं आहे, त्याबद्दल आम्ही खूप समाधानी आहोत आणि हा उत्सव खूप देखणा होईल. नवीन वर्षाची सुरुवात खूप चांगल्या पद्धतीने होईल असं आम्हाला नक्की वाटतं.
योजना संदर्भात आता राहुलजी डंबाळे आणि परशुराम वाडेकरांनी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन मुद्दे या ठिकाणी मी फक्त ॲड करतो. corona चा प्रादुर्भाव नव्याने आता एक नवीन स्ट्रेन आल्यामुळं वाढलेलं आहे, असं एक भीतीचं वातावरण काही ठिकाणी निर्माण करायचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु आपल्या माहितीकरता सांगू इच्छितो की माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जी बैठक घेतली होती त्याच्यामध्ये समन्वय समितीने आणि आम्ही त्या ठिकाणी सूचना मांडली होती आणि त्या अनुषंगाने सर्व प्रकारच्या प्रतिबंधात्मक जे काही उपाययोजना आहे, मास्क असेल, सॅनिटायझर असेल किंवा त्या ठिकाणी गर्दीमध्ये आपल्याला आरोग्याची सुविधा असेल, या सगळ्या सुविधा या प्रशासनाच्या वतीने दक्षता घेण्यात आलेली आहे आणि असं त्यांनी आश्वासन केलेलं आहे की बुवा ह्याचा कुठेही परिणाम होणार नाही. त्यामुळं नागरिकांनी कोणी या विषयावर तरी घाबरून जाऊ नये. दुसरा एक मुद्दा आवर्जून सांगू इच्छितो की अनेकांना हा संभ्रम होता की आता जे काय राज्यामध्ये आरक्षणावर एक वातावरण निर्मिती झालेली आहे त्या अनुषंगाने ह्याच्यावर काय परिणाम होईल का, तर त्या अनुषंगाने देखील माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय Police कमिशनर असतील, SP असेल, गृह खाते असेल, ह्यांच्याकडे समन्वय समितीने पाठपुरावा करून सर्व अद्ययावत त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळं त्यांनी अतिशय सावधगिरीने आणि आश्वासित केलेलं आहे की भीमा कोरेगावच्या ह्या शौर्य दिन विजय दिवसाला येणाऱ्या 25 ते 30 लाख नागरिकांना कसलीही भीती बाळगायचं कारण नाही आहे, तिथे कसल्या प्रकारे तणावाचं वातावरण नाही आहे. एवढंच नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांबरोबर ज्यावेळेस त्या भागामध्ये बैठका घेतल्या तर त्या बैठकामध्ये गावाचे सरपंच असतील, गावकरी असतील, स्थानिक गावकरी असतील, त्यांनी देखील त्या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे की बाबा सर्व समाज एकत्रित आहे आणि हा विजय दिवस हा अतिशय उत्साहाने सर्व नागरिक त्या ठिकाणी साजरा करणार आहे. ही बाब आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या भारतामध्ये सर्व प्रकारच्या चळवळी एकत्र असतात आणि ह्या गुन्ह्या गोविंदाने नांदत असतात. त्यामुळं 1 जानेवारीचा हा भीमा कोरेगावचा जो विजय दिवस आहे, शौर्य दिवस आहे, ह्याच्याबद्दल काहीही कोणीही कशा प्रकारचे स्वतःहून काही चुकीच्या पोस्ट करत असतील तर त्याच्यावर कारवाई करावी अशी जिल्हा प्रशासनाला आम्ही सर्वांनी विनंती केलेली आहे आणि तशा प्रकारचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळं या कार्यक्रमाला भरपूर 30 लाखाच्या जवळपास नागरिक जे येणार आहेत ते न भीती बाळगता येतील अशी अपेक्षा आम्ही सगळेजण बाळगून आहोत. आणि तिसरा आणि शेवटचा मुद्दा सांगू इच्छितो, हे स्मारक राष्ट्रीय स्मारक म्हणून जी घोषित आहे तर त्याला आम्ही समन्वय समितीच्या वतीने प्रशासनाला एक विनंती करू इच्छितोय की हे राष्ट्रीय स्मारक आहे, हे इंटरनॅशनल वॉर मेमोरियल म्हणून UN नेशन्सकडं आम्ही ती मागणी करत आहोत, जेणेकरून युनायटेड नेशन्समध्ये हिस्टॉरिकल वॉर साईट्स म्हणून किंवा वॉर मेमोरियल म्हणून त्याची दखल घेतली जाईल आणि जगाच्या पातळीवरती ह्या विजय दिवस जो आहे तो 1 जानेवारीला चालू होतो तर त्याची दखल सगळ्या जगामध्ये घेतली जाते, ती अजून मोठ्या प्रभावाने होईल अशी अपेक्षा आम्ही बाळगतो.
गेल्या काही वर्षांमध्ये महिलांचा भीमा कोरेगावच्या उत्सवामध्ये वाढती संख्या लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाच्या वतीने महिलांसाठी खास काही सुविधांचा अवलंब केलेला आहे. मागच्या वर्षी आपण हिरकणी कक्षांची मागणी केली होती, आरोग्य सुविधांची मागणी केली होती. हिरकणी कक्षांची संख्या मागच्या वेळी 2 ते 3 होती, यावेळी ते 6 ते 7 हिरकणी कक्ष.
तेवढंच होतं.
त्याच हिरकणी कक्षामध्ये लहान मुलांसाठी खेळणी आणि त्यांना.
आपल्या जर काही असतील प्रश्न असतील तर ते घेऊयात. आणि तत्पूर्वी फक्त एक आमची एक सांगायचे झालं जे प्रेस नोटमध्ये लिहायचं राहून गेलेले, पण तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या नियोजनासंदर्भामध्ये एकीकडे राज्य सरकारचं आम्ही सर्व मनापासून कौतुक करत असताना दुसरी एक अत्यंत खेदाची बाब यासमोर आम्हाला नमूद करावी लागते, जी समोर आलेली आहे की जे बजेट प्राप्त झाले होते विविध विभागांकडून राज्य सरकारला की काय काय सुविधा द्यायच्यात, काय काय नाही द्यायच्यात पायाभूत सुविधांच्या संदर्भामध्ये, तर त्यामध्ये राज्य सरकारनं 50% कपात केलेली आहे. ही बाब अत्यंत वाईट आहे असं आमचं मत आहे. म्हणजे 14 कोटी रुपयाचं बजेट हे त्यांनी अवघ्या 7-7.5 कोटीपर्यंत आणून संपवलेलं आहे आणि निश्चित याचा परिणाम हा पायाभूत सुविधावर होण्याची शक्यता आहे. तरी देखील सरकारबद्दल ही नाराजगी कायम ठेवत सरकारच्या सोबत आम्ही चालणार आहोत. हा उत्सव अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये करण्यासाठी आंबेडकरी समाज 100% कटिबद्ध आहे आणि हा उत्सव, यंदाचा उत्सव हा अद्वितीय आणि अतिशय मोठा होईल आणि या उत्सवातूनच आम्ही पुढील 3 वर्षाचं नियोजन सुरू करतोय. कारण पुढच्या 3 वर्षामध्ये म्हणजेच 2027ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजय स्तंभाला भेट देण्याच्या घटनेला 100 वर्ष पूर्ण होत आहे, 100 वर्ष. आणि त्यामुळे त्या 100 वर्षाच्या शताब्दीच्या स्मृती जागवण्यासाठी किमान 50 लाख अनुयायी त्या ठिकाणी अभिवादनाला येण्याची शक्यता आहे. ते सर्व गृहीत धरून आम्ही आमचं नियोजन मोठ्या प्रमाणात सुरू करतोय. आपले काही प्रश्न असतील तर ते प्रश्न घेऊयात आणि मग वाईटअप करू.
सर, माझा प्रश्न असा आहे की आता राज्यामध्ये एका प्रकारे पक्ष आणि काही समाजामध्ये सुद्धा शक्ती प्रदर्शन हे फार चालू आहे. तर आता आपले हे जे काही उपक्रम आहे तो फार स्तुत्य आहे, पण तरी तुम्हाला त्या टीकेचं तोंड द्यावं लागेल असं वाटतं का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही नाही नाही, मुळीच नाही आणि
राज्यातलं वातावरण कधीच एवढं स्वच्छ नव्हतं तेवढं आज आहे.
मुळीच नाही. हा जो उत्सव आहे हा स्वयंस्फूर्तीने येणाऱ्या सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी होत असतो आणि त्यामध्ये सर्व समाजाचे घटक इन्व्हॉल्व असतात. हा कोणी स्पॉन्सर्ड केलेला प्रोग्राम नाही आहे, हे लक्षात घ्या. ह्याला कोणी निमंत्रण देत नाही. हे स्वयंस्फूर्तीने सर्व जनता त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये जे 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 महत्त्वाचे टप्पे आहेत त्यातला हा एक टप्पा आहे आणि ह्या टप्प्याला अभिवादन करण्याकरता जसं आता राहुलजींनी सांगितलं की 3 वर्षानंतर 100 वर्ष पूर्ण होतील बाबासाहेबांनी या विजयस्तंभाला भेट दिलेली, तो ऐतिहासिक दिवस जो आहे बाबासाहेबांनी भेट दिलेला, त्याला 50 लाख जे अनुयायी येणार आहे त्याचं नियोजन देखील आम्ही आज करतोय. आणि हे स्वयंस्फूर्ती आम्ही फक्त नियोजनाचा एक भाग आहोत, आम्ही स्वतःहून त्याच्यामध्ये आहोत आणि सगळेजण आहेत त्यामध्ये.
तुम्ही जे मागणी केली होती मागच्या वेळेस की बार्टीच्या खात्यावरून पैसे ते घेऊ नयेत म्हणून, तर ते काय आता हे 7 कोटी येणार आहे ते कुठल्या खात्याअंतर्गत?
निधीचं वर्गीकरण हा एक अतिशय स्फोटक विषय, स्फोटक शब्द त्याला आता आलाय, स्फोटक विषय झाला होता. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी आणि बार्टी महासंचालकांनी आंबेडकरी समाजासमवेत झालेल्या बैठकीमध्ये एक मुद्दा अतिशय स्पष्ट केला होता की हा संपूर्ण निधी जो आहे तो राज्य सरकारचाच राहणार आहे आणि राज्य सरकार स्पेशली आम्हाला तो अलाउड करणार आहे, पण तो फक्त तात्पुरत्या स्वरूपामध्ये. याचं बजेट हेड जिल्हाधिकाऱ्यांचं अद्यापपर्यंत तयार नाही. ते बार्टीचं बजेट हेड असल्यामुळं ते बार्टीमार्फतच खर्च होतील आणि ते बार्टीला रिफंड केले जातील असं त्यांनी सांगितले. पण दरम्यानच्या कालावधीमध्ये आमची मागच्या आठवड्यामध्येच पालकमंत्र्यांबरोबर पुन्हा एकदा भेट झाली, बैठक झाली आणि लवकरच मे बी ह्या कोणत्याही वेळेत उत्सवाच्या अगोदरच जिल्हाधिकाऱ्यांचं स्वतंत्र बजेट होईल.
50% जर कपात केली असेल तर पायाभूत सुविधांचा बोज होणार, म्हणजे नागरिकांचं परेशानी होईल. त्याच्यावरती तुम्ही लोकांनी काय तोडगा काढला?
50% जे त्यांनी काटछाट केलेली आहे ती बाब आम्हाला आजच समजली, कारण ते आजच बजेट प्राप्त झालेली आहे. परंतु सरकारनं म्हणजे मला एक पूर्ण खात्री आहे की पायाभूत सुविधा जेवढ्या जास्तीत जास्त देणं शक्य आहे किंवा ज्या पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत त्या सर्वच पायाभूत सुविधा ह्या जिल्हा प्रशासनाने आम्हाला दिलेल्या आहेत, त्या आम्ही त्यांच्याकडनं घेतलेल्या आहेत. परंतु जे गुणवत्ता, जो दर्जा असावा लागतो त्याच्यामध्ये जी कॉम्प्रोमाइज होणार आहे ती सरकारलाच साजेशी नाही आहे. त्यामुळे सरकारनं त्याचा फेरविचार करावा याबाबतचं पत्र आम्ही आजच तातडीनं मुख्यमंत्र्यांना करतोय. मुख्यमंत्री हे अतिशय संवेदनशील आहेत असं आमचं मत आहे आणि त्यामुळे ते आमच्या मागणीला पूर्ण करतील. कारण ह्या मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत संवेदनशील ह्या उत्सवाच्या अनुषंगाने शब्द यासाठीच वापरलाय की मागच्या वर्षी त्यांनी त्यांचा स्वतःचा प्रतिनिधी म्हणून राज्य सरकारच्या वतीनं त्यांनी माननीय केसरकर यांना पाठवलं होतं मंत्री महोदयांना, आणि यावर्षी मुख्यमंत्र्यांशी आमची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आमचं निमंत्रण टेंटेटिव्ह स्वीकारलेले, ते येण्याची शक्यता आहे आणि ते यावेत यासाठी आमचे शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत.
PMPL काय बैठक झाली का बसेस प्रवासासाठी, जे आपण अगोदरच लोकांना थांबवणार?
नाही, ऐका सांगतो, प्रशासन याबाबत सातत्यानं आपल्याला पत्र प्रेस ब्रीफ देत आहे. PMPLची प्रेस ब्रीफ राहिलेली आहे. त्याचं कारण असं होतं की बाहेर देशातून येणाऱ्या अनुयायांचा त्यांना दैनंदिन अंदाज वेगवेगळ्या पद्धतीत येतोय. त्यामुळे pune स्टेशन परिसरातून किती बसेस सोडाव्या लागतील, शहराच्या उपनगरांमधून तिथपर्यंत paid buses, not free buses, paid buses किती सोडाव्या लागतील याबाबत त्यांचं कन्फ्युजन आहे आणि तो आकडा त्यांचा आज संध्याकाळपर्यंत फायनल होईल. त्यानंतर ते स्वतंत्रपणे आपल्याला उपलब्ध करून देतील.
300 बसेस सोडणार म्हणून चाललं होतं, 300 बसेस.
नाही नाही नाही,
1000 बसेस त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. 1000 बसेस PMPLनी 1054 बसेस त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्यापैकी काही बसेस ज्या आहेत 360 बसेस ज्या आहेत ते पहिल्या दिवशी असणार आहेत 31 तारखेला आणि उर्वरित नंतर असणार आहेत.
595 हे 1 तारखेला असणार आहे आणि त्या प्रॉपर तिथे भीमा कोरेगाव करताच असणार आहेत.
चालू
प्लस pune शहरामधल्या अनेक भागामधनं नागरिक जे भीमा कोरेगावला येतात तर येरोडा या ठिकाणी एक पॉईंट करणार आहेत ते आणि तिथून ते बसेस सोडणार आहेत सगळे.
सांगा ना तुम्ही निधीसाठी आठवले साहेबांना सूचना द्यायला होतो.
आणि
सर, का corona
हा.
जे अनुयायी येतात त्यांना 5-5 किलोमीटर चालत जावं लागतं. बसेचा ऐनवेळी खूप प्रॉब्लेम येतो. त्याच्यासाठी काय सुविधा असणार आहे? कारण लोकांचा तक्रार तीच आहे की तिथून चालत खूप जायला लागतं.
त्याचं नाही, त्याचं एक कारण सांगतो तुम्हाला की जे सकाळी लवकर अभिवादनासाठी येतात त्यांच्या गाड्या अगदी विजयस्तंभापर्यंत येतात, परंतु दुपारच्या नंतरनं त्या ठिकाणी इतकी गर्दी वाढते मोठ्या प्रमाणात 11 नंतरनं की रस्त्यावरनं चालायला देखील लोकांना अवघड होतं. त्यामुळं गाड्या त्या वेळेला ठप्प होऊन जातात. आणि आम्ही आंबेडकरी जनतेची हीच अडचण लक्षात घेऊन अनुयायांची 31 तारखेला हा उत्सव जो सुरू केलेला आहे त्याचं कारणच हे आहे की लोकांना जास्त चालण्याचा त्रास होऊ नये, विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुलं यांना, त्यांच्यासाठी आम्ही 31 तारीख निर्धारित केलेली आणि त्याचा एक सकारात्मक परिणाम आलेला आहे की यावर्षी साधारणपणे 4 ते 5 लाख लोक हे 31 तारखेलाच अभिवादन करतील. आणि त्याला दुसरं कारण हेही आहे की 31ला संडे आहे,
यावेळेस रविवार येतोय 31ला, त्यामुळे जास्ती लोक रविवारच्या दिवशी पण येऊन जातील.
31ला संडे आहे. ओके.
मित्रांनो, हा आमचा दुसरा चॅनल आहे TV10 Uncut. यामध्ये आम्ही सर्व व्हिडिओ अनकट, अनएडिटेड जसे आहेत तसेच्या तसे तुमच्यासमोर दाखवतो. फक्त एन्जॉय करा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.